नमस्कार, मी विदर्भ शेवगा शेतकरी Vijay Dhoke आपलं सहर्ष स्वागत करतो. हा आपला जुना प्लॉट ओडिसी प्लस दहा बाय पाच प्लस वन अशा पद्धतीचा हा प्लॉट आता फुल अवस्थेत आलेला पूर्ण अशा पद्धतीचा. फुल अवस्था आता याची चालू झालेली आहे. कुठे कुठे बारीकसुद्धा सेटिंग आहेत अशा पद्धतीचं. याला सेटिंग असं म्हणतात. सेटिंगसुद्धा चालू झालेलं आहे. आणि बाहेर जो लावला आहे आता नवीन ओडिसी थ्री या वाणाचा, या अशा पद्धतीने चार फुटाची सरी आपण जे ऊससाठी वापरतो त्या सरीने रेझरने आपण सरी मारून घेतली आणि त्या सरीतच सुरुवातीला पाणी देऊन लावण केलं बियाण्याची आणि नंतर ड्रीपनं पाणी दिले. अशा पद्धतीचा हा नवीन प्लॉट. बारा फुटाचं अंतर आहे. हे चार फूट, हे एक चार फूट आठ आणि हे चार, असं हे बारा फुटाचं अंतर. ओळीतील अंतर बारा फूट, दोन झाडातील अंतर आता दीड फूट आहे. अशा पद्धतीचा हा प्लॉट. आणि हा समोर दिसतो ते जुना प्लॉट. सतरा जानेवारीला याची लागवड झालेली आहे. ओडिसी थ्री हा वाण आहे याच्यात. अशा या सरीने दीड फुटाच्या अंतरानं आपल्याला अठ्ठ्याऐंशी बिया लागलेल्या आहेत. असं अठ्ठ्याऐंशी गुणिले नऊ बरोबर सातशे ब्याण्णव बियाण्यामध्ये पूर्ण प्लॉटची लागण झालेली आहे.
आणि सरीत लावण्याचं कारण एवढंच की शंभर टक्के उगवण होते, पाणी कमी पडत नाही, एकसारखं पाणी राहते शेवटपर्यंत. आणि नंतर आपल्याला शेणखत भरायला, हिरवळीचं खत, गांडूळ खत जे आहे माझ्याकडेच, ते भरायला खूप सोपं जाते. मधी ह्या रोटर फिरून दिलं की बाकी रान प्लेन होऊन जाते. अशा पद्धतीचा हा प्लॉट तयार केला आपण आता नवीन ओडिसी तीन या वाणाचा. नवीन लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ड्रीप आवश्यक आहेच. भलेही तुम्ही ती पेप्सी ड्रीप वापरा, बिगर I S I वापरा, कोणतंही वापरा, पण ड्रीप करणे खूप गरजेचं आहे. बाकी फर्टिगेशन करण्यासाठी बाकीला तुम्हाला खूप सोयीचं जाते. अशा पद्धतीचा आपला हा प्लॉट ओडिसी तीन आणि समोर दिसतो तो ओडिसी प्लस. हे आपण इथे बिया भरून ठेवलेले जवळपास शंभर एक पाकिट आणि न तिथे समोर एक भरून ठेवलेले पन्नास साठ पाकिट नर्सरी बॅग, जेणेकरून याच्यात जर कुठे खंड निघालं, कुठे एखादं झाड कमी जास्त राहिलं तर हेच रोपं तिथे त्या दिवशी लागवणीला कामी येणार आहेत आपल्याला. ज्या दिवशीच आपली लागण झालेली आहे त्या दिवशी आपण याच्यात सुद्धा बियाणे नर्सरी पन्नीमध्ये बियाणे लावलेलं आहे सेम दिवसाचं. आणि हा जुना प्लॉट ओडिसी प्लस हा सुद्धा आता सुंदर असा फुल सेटिंग होत आहे. आता दुरूनच फुले दिसणं चालू झालेलं आहे, शेंगसुद्धा चालू आहे, त्याला बारीक सेटिंगसुद्धा चालू झालेली आहे. बऱ्याच दिवसानंतरचा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट जरूर करणे. आपलाच विदर्भ शेवगा शेतकरी Vijay Dhoke. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.